नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उशीर झाला. चंद्रपूर गंजवडा आवकाली बारा क्विंटल, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, किमान दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली दहा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकाली बासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली एक हजार ऐंशी क्विंटल, किमान दर दोन दोन हजार रुपये, कमाल दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक.